SandhyasKitchen and व्लॉग्समध्ये आपले स्वागत आहे. आज आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा असं म्हणतात. नवरात्रानंतर जी पौर्णिमा येते त्याला कोजागिरी पौर्णिमा असं म्हटलं जातं. कोजागिरी पौर्णिमे दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक उपाय केले जातात आणि असं म्हटलं जातं, या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मी आणि सर्व देवी देवता पृथ्वीतलावर अवतरतात आणि कोण जागे आहे असं विचारत असतात. म्हणजेच को जागरती को जागरती असं विचारतात. आणि जेव्हा या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जो कोणी व्यक्ती जागा राहून माता लक्ष्मीचे स्मरण करतो, पूजन करतो, त्या व्यक्तीला भरभरून सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होते आणि माता लक्ष्मी त्या घरामध्ये अखंड वास करते. त्यामुळे बघा, आज रात्री आपल्याला 12 वाजता अवश्य एके ठिकाणी दिवा लावायचा आहे. तर आज आपल्याला सोमवारी कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री 12 वाजता एक दिवा घ्यायचा आहे. तुम्ही मातीची पणती घ्या किंवा धातूचा दिवा घ्या, त्यामध्ये तूप टाका किंवा तेल टाकलं तरी चालेल. त्यामध्ये वात टाकून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपला जो उंबरठा आहे त्याच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवताना तिथे तुम्ही एक कुंकवाचे स्वस्तिक काढा, मध्ये 4 बिंदू द्या आणि त्याचबरोबर एक डिश घेऊन त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळद कुंकू अर्पण करायचे आहेत, फूल ठेवायचं आहे आणि दिवा प्रज्वलित झाल्यानंतर त्यामध्ये 21 अखंड तांदूळ टाकायचे आहेत. लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करून 21 अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि 1 रुपयाचं नाणं त्या प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर एका चांगल्या फुलाची लवंग आपल्याला दिव्यामध्ये टाकून माता लक्ष्मीचं, भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. बघा, तांदूळ हे शुक्रग्रहाचं प्रतिनिधित्व करत असतात, 1 रुपयाचं नाणं हे चंद्रग्रहाचं प्रतिनिधित्व करत असतं आणि लवंग माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. अशा प्रकारे जर आज आपण कोजागिरी पौर्णिमेला रात्री 12 ते 1 या दरम्यान असा दिवा आपल्या उंबरठ्याच्या बाहेर लावून माता लक्ष्मीचे, भगवान विष्णूंचे स्मरण केले तर आपल्या घरामधले दारिद्र्य हे दूर होते आणि वर्षभर आपली चांगली आर्थिक प्रगती होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होऊन अखंड माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. त्यामुळे सर्वांनी आज हा उपाय करायचा आहे. दुसऱ्या दिवशी 1 रुपयाचं नाणं तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा, बाकीचं साहित्य निर्माल्य म्हणून तुम्ही विसर्जन करू शकता.